hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला मी संध्याकाळचं किचन क्लीन करताना दिसत आहे, तर हे ना रात्रीचं जेवण झाल्यानंतर मी जे रोज किचन क्लीन करते ना ते करत आहे. तर आता ना रात्रीचे वाजले होते 11 वाजून 57 मिनटं झाले होते रात्रीचे. तर मी आता मेथी आणि पालक निवडायला घेतली. मिस्टरांना येताना भाज्या सांगितल्या होत्या सकाळी टिफिनवरती द्यायला, भाज्याच नव्हत्या, तर म्हटलं काहीतरी भाज्या घेऊन या, तर त्यांनी आणली होती मेथी आणि पालक. तर मग सकाळी टिफिनवरती मेथीची भाजी करायची म्हटले तर वेळेवर उठणं झालं नाही, तर मग ती मेथी पण तशीच राहून जाणार आणि शिवांशला पण टिफिन द्यायचा होता आणि मिस्टरांना पण टिफिन द्यायचा होता, तर त्याच्यामुळे मग टिफिन पण बनवता आला नसता वेळेवर. म्हणून मग म्हटलं की रात्री उशीर होऊ दे, झोपायला उशीर झाला तर चालेल, पण आधी ना ह्या भाज्या निवडून घ्याव्या, म्हणून मग मेथी निवडायला घेतली. मेथी निवडायला घेतली तर पालक पण निवडायची होती. पालक थोडीशी खराब झाल्यासारखी दिसत होती, म्हणजे आधीच आणताना थोडीशी खराब वाटत होती, तर म्हटलं ही आता ठेवून उपयोग नाही, तर मेथी पण निवडून घ्यावी आणि पालक पण निवडून घ्यावी, म्हणून दोन्ही भाज्या मी निवडून घेणार होते. तर आता मेथी निवडून झाली. मेथी निवडून झाल्यानंतर लगेच मग पालक निवडायला घेतली. तर पालक निवडायला जास्त वेळ लागत नाही, मेथी निवडायला जेवढा वेळ लागतो तेवढा पालक निवडायला वेळ लागत नाही. मोठे मोठे पानं असतात तर पटकन निवडून होते, तरीही जवळजवळ पाऊण तास तरी लागतोच दोन्ही भाज्या निवडायला. तर अशा दोन्ही भाज्या मी ना चांगल्या निवडून घेतल्या. आणि आता मी हा व्हिडिओ का शूट करायला घेतला, कारण ते पूर्वतयारी मी दाखवते तुम्हाला, कधी कधी करून ठेवते. पालेभाज्या, शेंगभाज्या ह्या दोन्ही भाज्यांची मी तयारी करून ठेवते. पण जे फळभाज्या असतात ना चिरून घेणाऱ्या, कोबी झालं किंवा फुलकोबी झालं किंवा पत्ताकोबी झाले किंवा लौकी झाली किंवा वांगे, हे वेळेवरच आपण कट करून भाजी करू शकतो, कारण त्यांना जास्त वेळ लागत नाही. पण ह्या निवडायच्या भाज्या किंवा मग त्या शेंगभाज्या, ज्या वालाच्या शेंगा आहेत, गवाराच्या शेंगा आहेत, तर अशा वगैरे भाज्या ना ह्या वेळेवरती निवडायला वेळ लागतात, म्हणून त्याची पूर्वतयारी करून ठेवत असतो कधी कधी. तर त्यांनी काय होते, जर सकाळी उठायला उशीर झाला ना तर मग पटकन भाज्या निवडून असल्या की पटकन स्वयंपाक करता येते, टिफिन पटकन देता येतो. उशिराने जरी उठल्या गेलं तरी, म्हणजे आदल्याच दिवशी सकाळच्या टिफिनची पूर्वतयारी मी आधी करून ठेवत असते. तर इथे ना मी मेथी धुवून घेतली आहे. मेथी धुवून घेतली आणि टोपलीमध्ये जशीच्या तशी ठेवून देत आहे, झाकून ठेवून देते. तर मेथी आणि पालक निवडायला मला वाजले होते 12 वाजून 13 मिनिटे झाले. तर आता ना आपण सकाळीच भेटू सरळ. तर बघा सकाळी किती वाजता उठते. सकाळी उठले मी 7:30 वाजता. 7:30 का वाजतात उठायला, कधी उशीर का होतो उठायला, तर बाळामुळे, अद्विकमुळे. रात्री तो व्यवस्थित झोपला नाही तर मग सकाळी उशिरा जाग येतो, किंवा मग तो सकाळी लवकर जाग आला तर मग सोबतच अद्विक पण उठण्याचा प्रयत्न करतो, मग त्याला परत झोपून देण्याचा प्रयत्न करते. त्याला झोपवण्यामध्येच बराच वेळ जातो आणि तो झोपला की त्यानंतर उठते. तर 7:30 वाजून गेले होते अद्विकला झोपवून मला उठायला. तर मग उठल्यानंतर न लगेच ब्रश करायला घेतला, तिथे मी ब्रश करत आहे. ब्रश करून झाला आणि त्यानंतर ना मस्त फ्रेश झाले. फ्रेश म्हणजे अंघोळ नाही केली. अंघोळ सकाळी करायला इतका वेळ नाही मिळत की सकाळी पटकन जायचं अंघोळ करायचं असं नाही होत. तर सकाळी उठले, ब्रश केला, हा तोंडावर पाणी घेतलं की लगेच टिफिन बनवायला सुरुवात करावी लागते उशीर झाला तर. तर तसंच असतं, कधी कधी खूप कंटाळा करते, जर उशीर झाला ना तर खूप कंटाळा करते, टिफिन दिला जात नाही. कधी कधी मग मूड असलं तर मग टिफिन पण पटकन बनवून घेते. तर अशीच पूर्वतयारी जर होऊन असली ना तर लगेच मग टिफिन पण बनवायला घेते. तर मी जे भांडे एक्स्ट्रा होते ना किचनमध्ये ते सगळे ठेवून दिले होते. त्याच्यामुळे जे वापरायचे भांडे होते ते बेसिंगमध्ये होते. सकाळी मला जे स्वयंपाकाला लागणार होते ते मी भांडे इथे घासून घेते. मला कढई लागणार होती, परात लागणार होती आणि चहाचे भांडे आणि टिफिन, तर हे सगळे मी घासून घेतले जे मला लागणार होते ते, आणि बाकीचे भांडे जशीच्या तसे बेसिंगमध्ये राहू दिले आणि स्वयंपाकासाठी जे उपयोगी पडणार होते ते भांडे घासून घेतले आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. तर मेथीची भाजी करणार होती. मेथीच्या भाजीसाठी मला शेंगदाण्याचं कूट लागणार होतं, तर शेंगदाणे ना मी भाजायला ठेवले आहेत आणि एकीकडे शेंगदाणे भाजत आहे, दुसरीकडे लसूण मी शिलून घेत आहे. आणि घरामध्ये मिरच्या नव्हत्या, मिरच्या संपल्या होत्या. जेवढ्या मिरच्या होत्या तेवढ्याच मी मिरच्या कट करून घेतल्या. जास्त तिखट पण पाहिजे नाही, तर जास्त मिरच्यांची पण गरज पडणार नव्हती, तर बरं होतं तेवढ्या मिरच्यांमध्ये होऊन गेलं. शेंगदाणे भाजून घेतले, ताटामध्ये काढून ठेवले आणि लगेच मग ना लसूण मी कट करून घेतला, मिरच्या पण कट करून घेतल्या. जिऱ्याची फोडणी देऊन ना लसूण मिरची फोडणी टाकून दिली फोडणीमध्ये आणि मेथीची भाजी फोडणी देऊन दिली. मेथीची भाजी फोडणी देऊन झाली आणि त्यानंतर मग त्यामध्ये मीठ टाकून देत आहे. मिठाने भाजीला पाणी सुटतं, मग चांगली शिजल्या जाते. तर इथं भाजी एकीकडे शिजत आहे, दुसरीकडे ना मी धन्याची साल काढून घेतली आणि त्याचं कूट पण तयार करून घेतलं आणि सोबतच ना पीठ पण भिजवून घेतलं होतं चपात्यांसाठी. तर धन्याचं कूट ना भाजीमध्ये टाकून दिलं. भाजी चांगली शिजून तयार होती, पण धन्याचं कूट टाकून द्यायचं बाकी होतं, तर धन्याचं कूट टाकून दिलं आणि धन्याचं कूट टाकून झालं भाजीमध्ये. त्यानंतर मग चपात्या करायला घेते. तर चपात्या करायच्या आधी म्हटलं मिस्टर फ्रेश व्हायला गेले होते, तर ते यायच्या आधी चहा वगैरे तयार असला पाहिजे, तर म्हणून दुसरीकडे चहा पण ठेवून दिला. चहाला उकळी येत होती आणि एकीकडे चपात्या पण करत होते, भाजी शिजून तयार होती. तर म्हटलं बाळ उठायच्या आधी चपात्या होऊन गेल्या पाहिजे, पण <laughs> अर्ध्या चपात्याही होत नाही, तर बाळ उठतं. तर इथे 4-5 चपात्या तयार होतात आणि त्याच्यानंतर मग बाळ उठतं, मग त्याला पण बाळाला पण बघावं लागतं, म्हणून मग ना बाळाला घेऊन मग चपात्या करता येत नाही. बाकीचे कामं करून घेते थोडाफार स्वयंपाक करताना, पण चपात्या मात्र नाही करता येत. तर बाळ उठलं त्याच्यामुळे चपात्या बाजूला ठेवून दिल्या करायच्या आणि त्यानंतर त्याला थोडंसं बघितलं, त्याला थोडंसं शांत करण्याचा प्रयत्न करते, कारण ते जेव्हा मुलं उठतात ना तेव्हा थोडीशी चिडचिड करतात. तर टिफिन पॅक करायचे होते, मिस्टरना फ्रेश व्हायला गेले होते, तर त्यांना यायला वेळच होता. तर म्हटलं तोपर्यंत जेवढ्या चपात्या झाल्या आहेत त्यांच्या टिफिन पुरत्या चपात्या झाल्या होत्या, तर मग त्यांचे दोघांचे टिफिन पॅक करून घेतले. शिवांचा टिफिन इथे मी भरून घेत आहे आणि मिस्टरांचासुद्धा टिफिन मी भरून घेते, दोघांचे टिफिन भरून घेते. आणि अद्विक थोडासा शांत खेळत होता आणि तेवढ्या वेळात मग टिफिन पण पॅक करून घेतले. तर इथे ना मिस्टरांचा आणि शिवांचा टिफिन भरून झाला आणि अद्विक पण सोबतच उठलेला, तर तुम्हाला सांगितलंच मगाशी मी, तर अद्विकला पण बघावं लागत होतं त्यात. तर दोघांचे टिफिन तयार झाले आणि त्यानंतर मग उरलेलं पीठ होतं, अद्विक चांगला खेळत होता जरासा, त्याला शांत केलं होतं त्याच्यामुळे. तर उरलेलं पीठ होतं ना त्याच्या पण चपात्या टाकून घेतल्या. तोपर्यंत मिस्टर पण फ्रेश व्हायला गेले होते, तर त्यांना पण वेळ होता फ्रेश व्हायला. तर म्हटलं की तोपर्यंत चपात्या करून घ्याव्या. चपात्या करून झाल्या, हॉटपॉटमध्ये ठेवून दिला आणि चहा पण झाला होता. तेवढ्यातनं मिस्टर पण फ्रेश झाले आणि शिवांशला पण फ्रेश करायचं होतं.
तर मग शिवांशची अंघोळ वगैरे करून दिली आणि त्याला आता मी कपडे घालून देत आहे. शिवांशची तयारी करता करता चहा गरम करायला ठेवून दिला परत, कारण तर मिस्टरांची तयारी झाली होती. तर इकडे शिवांशची तयारी करत आहे आणि तिकडे चहा पण गरम होत आहे. तर थोड्या वेळामध्ये चहा पण गरम झाला. शिवांशची तयारी करतच होते. चहा गरम झाला तर पहिले ना मिस्टरांना चहा देऊन दिला आणि ते चहा पीत बसले. आज सोबत चहा प्यायला बसलो नाही, कारण तर कधी कधी होतं असं, त्यांना जर उशीर होत दिसला तर मग त्यांना पहिले देऊन देते, त्यानंतर मग मी पिते. तर शिवांची पण तयारी करायची बाकी होती. मिस्टरांना चहा देऊन दिला आणि त्यानंतर शिवांशी वगैरे तयारी करायला घेतली. दोघांची पण तयारी झाली. त्यानंतर मग ना ते निघाले. मिस्टर निघाले ऑफिसला, शिवांश निघाला स्कूलला. तर त्यांच्या त्यांना बॅगा देऊन दिल्या आणि मग मी पण बाकीचं आवरायला घेतलं. इथे आता शिवांश पण निघाला स्कूलमध्ये जायला आणि मिस्टर पण निघाले ऑफिसला जायला. तर सकाळचे 9 वाजले होते. शिवांची पण 9 वाजता स्कूल असते आणि मिस्टरांचं पण 9 वाजता ऑफिस असते. तर ते दोघंही गेले आणि त्यानंतर शिवांश, अद्विक आणि मी राहिले. तर जे काही आवरावर करायची होती ती आवरावर करायला घेतली इथे. तर गादी मला उन्हात नेऊन टाकायची होती, कारण तर रात्रीनं अद्विकने सू केली होती गादीवरती, म्हणून मग ती उन्हात नेऊन टाकायची होती टेरेसवरती, म्हणून तिला बाजूला ठेवली आणि बाकीचं सगळं आवरून ठेवून दिलं. त्यानंतर चहा गरम केला आणि मी चहा पिले नव्हते सकाळी, तर मग आता मी निवांत चहा प्यायला बसले आणि अद्विक इकडे बिस्किट खात बसला होता. त्याला थोडंसं बिस्किट देऊन दिलं आणि मी म्हटलं चहा पित आहे तोपर्यंत तो शांत बसणार, नाहीतर त्याची पण चिडचिड होते, म्हणून मग त्याला बिस्किट देऊन बसवलं होतं. चहा पिऊन झाला आणि त्यानंतर मग त्याला थोडंसं उन्हामध्ये गॅलरीमध्ये घेऊन उभी आहे. तर हे रोजचंच असतं. त्या दिवशीच्या व्हिडिओला ना एक कमेंट आली होती की शिवांशचं स्कूल बंद आहे का, तो त्याला स्कूलमधून आणताना वगैरे दाखवत नाही असं विचारलं होतं. तर तसं नाही, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळत आहे की शिवांश स्कूलमध्ये जातो आणि त्याला स्कूलमधून आणते पण मीच. तर शिवांशचं स्कूल चालू आहे. मागच्या महिन्यामध्ये ना जास्त सुट्ट्या होत्या, तर त्याच्या जास्त सुट्ट्याच पण झाल्या आणि शिवांशची तब्येतही खराब होती, त्याच्यामुळे पण तो स्कूलमध्ये जाऊ शकला नव्हता, त्याच्यामुळे तो जास्त घरी दिसत होता तुम्हाला. आणि मी पण वेगळे व्हिडिओ बनवत होते, त्याच्यामुळे मग सारखंच मग म्हटलं की शिवांशचं स्कूलमधून आणताना वगैरे दाखवलं नाही. तर गॅलरीमध्ये बाळाला थोडा वेळ खेळवलं आणि त्याच्यानंतर त्याला झोपवून दिलं. तर झोपून दिल्यानंतर मग आता घरातली परत आवरावर करायला घेतली, झाडू वगैरे मारून दिला. त्यानंतर गॅस ओटा गॅस पुसायचा होता, तर मातीने गॅस ओटा वगैरे पुसून घेत आहे. मग सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर ही चांगली क्लिनिंग करून घेते. परत स्वयंपाक वगैरे करायचा नव्हता, तर मग म्हटलं की आता क्लीन करून घ्यावं. आणि गॅस ओटाने गॅस पुसून झाल्यानंतर मग जी भांडी घासायची बाकी होती स्वयंपाकाची, तर ती घासून घेतली. भांडी घासून झाल्यानंतर मग अद्विकसाठी वरण भात लागणार होता, तर मग म्हटलं की कुकर लावावं, तर थोडं थोडं वरण भात मी कुकरमध्ये लावून देत आहे. कुकर लावून दिल्यानंतर मग झाडू तर मारून घेतला होता घराला, पोछा मारायचा बाकी होता, तर इथे पोछा मारत आहे. तर किचनकडून मी पोछा मारत नाही, ते गॅलरीकडे, आणि आधी किचनला पोछा मारून दिला आणि त्याच्यानंतर हॉलला आणि त्यानंतर मग गॅलरीला. तर हे नेहमीच तुम्हाला जेव्हाही रुटीन शेअर करते ना, तर तेव्हा तुम्हाला दाखवतेच, तर आज पण तुम्हाला बघायला मिळत आहे. तर हॉलला पोछा मारून झाला आणि त्यानंतर सरळ मग गॅलरीमध्ये पोछा मारत निघते.
तर आता ना मी फ्रेश वगैरे झाले आणि अद्विक उठला आहे बघा. आता अद्विकला फ्रेश करायचं बाकी आहे. आता वाजलेत 11 सकाळचे आणि आता शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला जायचं आहे. पण मला 11:45ला घरून निघावं लागतं. 15 मिनिटामध्ये मी त्याच्या स्कूलमध्ये पोचते. चला, तयारी झाली, आता निघते शिवांशला घ्यायला. हो, बोलण्याचा प्रयत्न करताय. तर चला, आता जास्त थंडी नाही आहे तरी पण रोडनी हवा असते म्हणून म्हटलं की कॅप घालून घ्यावी. चला. तर आता शिवांशला घेतलं आहे स्कूलमधून, हे बघा, आणि आता निघालो घराकडे. चला, घरी गेल्यानंतर बोलते. खेळ, तोंडात नाही घालायचं. शिवांशने मला बॅग अजिबात घेऊ देत नाही. टिफिन बॅग मोठ्या मुश्किलनं मला देतो तो घ्यायला आणि स्कूल बॅग तर अजिबात देत नाही. तो पाठीवर आणतो, स्कूलपासून तर घरपर्यंत पाठीवर घेऊन येतो. आणि स्कूल लांब आहे, मला पण बाळाला घेऊन जावं लागतं घ्यायला आणि तिकडनं सुद्धा बाळाला घेऊन यावं लागतं. आणि लांब असल्यामुळे ना शिवांशचे पाय खूप दुखतात तिकडनं येताना. मम्मी, माझे पाय खूप दुखतात गं. मग आम्ही बसलो एका ठिकाणी आणि नंतर मग परत चालत येतो. तर चला मग आता शिवांश आलाय स्कूलमधून, तर त्याचा होमवर्क बघते काय आहे, काय दिलं आहे ते नंतर बघते, नंतर करते त्याचा होमवर्क वगैरे. आणि त्याला फ्रेश करून देते, त्याचे कपडे चेंज करते, त्याला जेवण देते. है ना, जेवण घ्यायचं, जेवण करायचं ना. चला मग बोलते नंतर तुमच्याशी. तर इकडे बघा, शिवांश बसलाय जेवण करायला, अद्विक इकडे खेळत आहे त्याच्याजवळ. आदू इकडे चालू आहे त्याचं कार्टून. तर शिवांश तिकडे जेवण करत होता, मी पण जेवण करून घेतलं आणि त्यानंतर कपडे धुवायला घेतले. तर शिवांशला स्कूलमधून आणल्यानंतर मी कपडे धुत आहे. आता जवळजवळ 2 वाजून गेले होते. तर आता मी कपडे धुत आहे आणि रोज मला हा टाईम होतो. मी भरपूर प्रयत्न करते, ज्या दिवशी सकाळी टिफिन देते ना त्या दिवशी भरपूर प्रयत्न करते की 12 वाजेपर्यंत सगळे कामं आवरून झाले पाहिजे, तरीही 2 वाजतात सगळे कामं आवरायला. कपडे धुवून झाले आणि लगेच गॅलरीमध्ये सुकायला आणले. तर 2 वाजता कपडे धुवायला बसले होते. जवळजवळ अर्धा तास तरी आरामात लागला कपडे धुवायला, अर्धा पाऊण तास, म्हणजे जवळजवळ 3 वाजत आले होते. अद्विक जागा होता, शिवांश झोपलेला होता कार्टून बघत बघत. जेवण केलं त्याने कार्टून बघत बघत आणि जेवण केल्यानंतर तो झोपला. तर अद्विक जागा होता म्हणून म्हटलं की कपडे धुवून घ्यावे आणि कपडे धुवून झाल्यानंतर मग म्हटलं चहा प्यावा, कारण 3 वाजले होते आणि माझ्या दुपारच्या चहाचा टाईम पण झाला होता. मग इथे चहा ठेवली. चहा झाल्यानंतर मी इथे चहा प्यायला बसले. अद्विक माझ्या शेजारीच खेळत आहे पुढे आणि शिवांश इथे झोपलेला आहे बघा. तर चला, हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. हे माझं मंडेचं रुटीन होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.